प्रेक्षको, एक महत्त्वाची बातमी हाती येत आहे. सांगोला पॉलिटिक्स या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर काल वाणीचिंचाळे गावातून एक खणखणीत आणि दणदणीत ग्राउंड रिपोर्ट सादर करण्यात आला होता. या बातमीची दखल घेत सांगोल्यातील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी वाणी चिंचाळेकडे धाव घेतली आणि शेतकऱ्यांचं म्हणणं ऐकून घेतलेलं आहे. मंगळवेढा ते जत या राज्य महामार्गाचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. मात्र हे काम करत असताना या महामार्गामध्ये ज्या जमीन मालकांच्या जमिनी जात आहेत त्यांना कोणत्याही पद्धतीने विश्वासात न घेता किंवा त्यांना जमिनीचा मोबदला न देता हे काम रेटलं जात असल्याचं दिसून येत होतं. एका बाजूला जमिनीचा मोबदला नाही आणि जो महामार्ग बांधला जात आहे त्या महामार्गाचं काम ही निकृष्ट होत असताना या भागातले शेतकरी कमालीचे आक्रमक झाले आहेत. या वस्तुस्थितीचा आढावा घेणारा खणखणीत ग्राउंड रिपोर्ट काल सांगोला पॉलिटिक्स या यूट्यूब चॅनलवर प्रसारित करण्यात आला. ही बातमी प्रसिद्ध होताच सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता अशोक मुलगीर यांनी वाणीचिंचाळे गावाकडे धाव घेतली आणि शेतकऱ्यांचं नेमकं म्हणणं काय आहे हे जाणून घेतलं. महामार्गासाठी संपादित करण्यात आलेली जमीन ही शासनाच्या मालकीचीच असल्याचा दावा सार्वजनिक बांधकाम विभाग करताना दिसत आहे. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाचं हे म्हणणं इथल्या शेतकऱ्यांना मान्य नाही. आमच्या जमिनी आम्ही मोजून घेतो आणि मगच आमची पुढची दिशा तुम्हाला कळवतो, अशा पद्धतीची माहिती यावेळी शेतकऱ्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिली आहे. यावेळी सांगोल्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनीही शेतकऱ्यांशी संवाद साधला.
हो हो, सर्वांचं समाधान झालेलं आहे, जागेवर आहे. जमिनीचे कोणाच्या शंका होत्या त्या पण मोबाईलवर मोजणी केली, नकाशा आणलाय, जागेवर पण आलोय. कुणाची काही अडचण नाही सध्या.
ठीक आहे, त्या पद्धतीचं कोण आहे शेतकरी?
कोणाला शेतकरी कोणाला?
हॅलो, झाडबुल बोलतो साहेब.
तुमचं समाधान झालंय का?
हो हो, आता सध्या त्यांनी दाखवले कोण, त्यानंतर आता क्षेत्र मोजून घ्यायला सांगितले. क्षेत्र मोजून बघतोय, क्षेत्र मोजून काय बसतंय बघून नंतर यांना सांगतो.
काही अडचणी असल्या
हो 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 साहेब, 2 मिनिटं. हो हो.
फोन उचलला साहेब, मीटिंग होती म्हणून.
हा साहेब नमस्कार, राजू खडतरे बोलतोय.
हा सर, जसं 15 मीटर रस्ता शेतकऱ्यांचा शेतामध्ये आहे, तसा गावात पण 15 मीटर झाला पाहिजे. जे ऑन लिगल गावात काय करते ती सुद्धा निघायला पाहिजे सर. हा, गावात पण तिथं म्हणजे हे माझा ते तुझा नाही, जे अतिक्रमण केले तेच निघालच पाहिजे. हा, एक मिनिट सर, बोला सर.
हा डॉक्टर साहेब झाले, सगळे शेतकरी आहेत, बाकी सगळे लोक आहेत, आपले कार्यकर्ते आहेत, सरपंच आहेत. काल बी आले होते ते ठेकेदार. काय काय अडचणी काय चुकीचे होते ते समजून मी त्यांनी दावलं आम्हाला. ते मुरमासाठी तुम्हाला पाठवलं होतं व्हॉट्सअपला, माती टाकते, पण त्यांना आम्हाला एस्टिमेट दावलं ठेकेदारांनी. मग ते एस्टिमेटमध्येच माती टाकायची आहे, मुरुम मुरुम टाकायचा आहे, त्या हिशोबाने त्यांनी केलंय. पेपरला बातम्या बितम्या दिल्या होत्या. हाय, आता बऱ्यापैकी समाधान झालं. अडचण आली तर आम्ही तुम्हाला फोन करतो.
मदत करतील काय
हो हो हो, ठीक आहे, ठीक आहे, ओके.
शिवसेनेचे नेते गोरख येसगर हे सांगोला पॉलिटिक्सशी बोलताना नेमकं काय म्हणाले ते पाहूया. येसगर साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
वाणीचिंचाळेमध्ये जो रस्त्याचा जो विषय आहे तर त्याच्यामध्ये तुम्ही काय मागण्या केलेल्या आहेत, तर नेमक्या तुमच्या मागण्या काय आहेत सर?
आज सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी या गावामध्ये आले होते भेट देण्यासाठी, मुलगीर सर. त्यांनी शेतकऱ्याशी थोडस चर्चा केली.
बरं.
त्यांचं मत असं आहे की शेतकऱ्याच्या जमिनीत जात नाही त्या रस्त्यामध्ये.
बरं.
आता त्यामध्ये शेतकऱ्याचं त्यात मोजणी केल्यानंतर समाधान होईल ना होईल तो नंतरचा भाग आहे, मोजणी केल्यानंतर.
बरोबर आहे.
तर आमचा विषय असा आहे की रस्ता हा दोन राज्याला जोडणार आहे, महाराष्ट्र आणि कर्नाटक. मंगळवेढा हद्दी सुरुवात होऊन सांगोला आणि पुढे जातोय कर्नाटक हद्दीला. त्या रस्त्याचं बऱ्याच वर्षापासून, 20-30 वर्षापासून हा पेंडिंग विषय आहे.
बरोबर.
त्याचं काम दर्जेदार होणं हा आमची भूमिका आहे तिथं ठामपणे.
बरोबर.
त्या ठिकाणी ते मातीचा वापर बऱ्यापैकी करतात.
म्हणजे त्या रस्त्यामध्ये मातीच्या मोठ्या प्रमाणात वापर होतोय.
हा, खडी मुरुम ज्या ठिकाणी वापरायचा आहे त्या ठिकाणी त्यांचा मातीचा वापर होतोय.
बरं.
आमचं मत आहे असं आहे की दर्जेदार काम झालं पाहिजे. आजपर्यंत खडतर प्रवास त्या रस्त्याने केला, इथून पुढचं दिवस 20-30 काय वर्ष त्याचे रस्त्याची लाईफ आहे, ते काम चांगलं केलं तर टिकणार आहे ना.
बरोबर आहे. आणि त्या रस्त्याचं जे जिथे जिथे सिमेंटचं काम चालू आहे तर तिथं पाण्याचा पुरेसा वापर होत नाही अशाही काय लोकांच्या तक्रारी आहेत?
नाही, पाण्याचा वापरच होत नाही. पाणी म्हणावं असं वापरलं जात नाही. शेजारचे रहिवासी आहेत त्यांच्या घरात सगळं धूळच आहे, बराबर जाते, धूळ उडून जाते. जाणाऱ्या प्रवाशाला त्या धुळीचा त्रास आहे. पाण्याचा पाहिजे तसा त्यांच्याकडून वापर केला जात नाही.
बरोबर आहे की. बरं, आता पुढं याच्या संदर्भात पुढची भूमिका काय राहील तुमची साहेब?
हे काल आम्ही साहेबांना पत्र दिले, सगळ्यांकडे पत्रव्यवहार केले. आमचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्याशी संपर्क साधलाय. आम्ही सगळ्या विभागांना यांना पत्र दिले. निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे. आम्ही काम चांगल्या क्वालिटीचं करून घेणार आणि ज्या ठिकाणी माती टाकले त्या ठिकाणी आमच्याकडे जिओ टॅगिंग फोटो पुरावे आहेत, ते आम्ही कामाची चौकशी लावणार आणि काम चांगल्या पद्धतीने चांगल्या क्वालिटीचं व्हायला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.
बरोबर आहे सर. पण हे जमिनीचा जरी विषय निकाली निघाला असला, समजा काही शेतकऱ्यांचं समाधान होईल किंवा त्यांच्या जमिनी आहेत तशा आहेत, पण या रस्त्याच्या कामामध्ये अनेक लोकांची घरं किंवा काही दुकानं जाते असेही पुढच्या भागामध्ये चर्चा आहे, त्याच्याबद्दल काय केलं जाईल पुढं?
आता ज्यांचं रहिवासी घरं जात असतील तर त्यांना ते मोबदला द्यायलाच पाहिजे हक्काचा ना. जमिनी जर काय थोडंफार ती काय करतील शेतकरी समजून घेतील किंवा न घेतील तो भाग पुढचा. तर एखाद्या जर रहिवासी घर जात असेल तर ती व्यवस्था त्यांनी करायला पाहिजे. शेतकऱ्यांना आता रस्त्यासाठी घर ती पाडायचं आणि दुसरीकडे बांधायचं तर शक्य नाही ना. शेतकरी अगोदरच मेटाकुटीला आला आहे त्या परिस्थितीनुसार.
बरोबर आहे.
आणि तो कसं त्या रस्त्याचं घर पाडणार आणि दुसरीकडे बांधणार, त्याची तर व्यवस्था करायला पाहिजे आणि प्राधान्य ते द्यायला पाहिजे शेतकऱ्यांना.
म्हणजे काही शेतकऱ्यांचं समाधान जरी झालं असलं तरी या आपल्या तालुक्यातनं जाणारा जो राज्यमार्ग आहे या इथून पुढे मग घेरडी असेल, पारा असेल, डिकसळ असेल, अगदी वायफळपर्यंत, तर याच्यामध्ये पुढच्या शेतकऱ्यांच्या अडचणी वेगळ्या असू शकतात. म्हणजे वाणीचिंचाळ्यातल्या शेतकऱ्यांच्या अडचणींवर काही प्रमाणात तोडगा निघू शकेल, पण पुढच्या शेतकऱ्यांचा प्रश्न आहे तर तो प्रश्न सुद्धा एकत्रितपणे आणि एकाच वेळेस प्रशासनानं मार्गी लावला पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे.
हो, बरोबर आहे. चिंचाळा जर का शेतकरी जर एकत्र येऊन ते जर मार्गी लागला किंवा त्याचं समाधान झालं समजून चालत तात्पुरतं, तर पुढं गेलं तर घेरडीपासून पुढं बऱ्याच शेतकऱ्याची घरं रस्त्याच्या एकदम अगदी टचले आहेत, त्यांचं जनावरांचं गोटं त्या रस्त्याच्या टचले आहेत, ते आता काढायला लागणार ना त्यांना, मग ते खर्च कोणी करणार? शेतकऱ्यांनी कष्टातून उभा केलेलं, कर्जातून उभा केलेले गोटे म्हणा, घरं म्हणा, शेजारी बांधली ती त्यांनी अगोदर जर ह्यांचं जर अजून ती काय म्हणतील उद्या की आमच्या हद्दीत तुम्ही काय बांधायचं, तर आजपर्यंत तुमची डागडुजी दुरुस्ती तुमच्या अधिकारी जात होती, त्यांनी एखादी नोटीस द्यायची होती त्या शेतकऱ्यांना, बाबा तुम्ही आमच्या हद्दीत बांधू नका.
बरोबर आहे की.
आज 10-10, 20-20, 30-30 वर्षे लोक तिथं राहतेच, रहिवासी आहेत. आता ती म्हणू शकणार मार्केट त्याने त्यांची हद्द त्यांनी फिक्स करायला पाहिजे ना पाठीमागे त्यांच्या त्यांनी हद्द, त्यांनी जर हद्द फिक्स केली तर शेतकऱ्यांनी तिथं अतिक्रमण केलं नसतं.
किंवा त्यांनी मार्किंग करणं, पोल लावणं हे काम होतं त्यांच्या हद्द आहे म्हणल्यावर त्या गोष्टी करणं गरजेचं. अगदी बरोबर आहे.
त्यांची हद्दच माहित नाही शेतकऱ्यांना. शेतकरी कन्फ्युज आहे, त्यांचे 10 फूट आहे का 12 फूट आहे का 20 फूट आहे ते आता सांगायला.
घेरडी गावातली सर, घेरडी गावातली अनेक दुकानं सुद्धा या रस्ते कामामध्ये जाणार आहेत, तर याच्यासाठी पुढे काय आंदोलन उभा करणार आहे का तुम्ही?
हो, दुकानदारा त्यांच्या दुकानं जाते, त्यांच्या सुद्धा साठी सुद्धा आंदोलन उभा. गिरडीत तर बराच भाग जातोय, बराच म्हणण्यापेक्षा दुकानं सगळीच जातात, त्यात थोडंफार बी राहत नाही.
अच्छा,
त्यांना पर्याय व्यवस्था करायलाच पाहिजे यांनी.
कारण त्यांचं हातावरचं पोट व्यवसाय रोजचा आहे.
टप्प्याटप्प्यानं करण्याऐवजी त्यांनी एकत्रितपणानं त्या सर्व शेतकऱ्यांची सुनावणी घेतली पाहिजे, त्यांच्याशी चर्चा केली पाहिजे, त्यांचं समाधान केलं पाहिजे आणि मग हे काम पुढे रेटलं पाहिजे, अशी भूमिका आहे तुमची.
होय होय, अशी भूमिका आहे.
धन्यवाद सर, तुम्ही आमच्याशी बोलला त्याबद्दल.
ठीक आहे, आभार आहे.
आपण सांगोला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.